कोल्हापुरात गॅस पाईपलाईन जोडणीच्या कामात HP oil कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी हलगर्जीपणा केल्याने एक हसतं खेळतं कुटुंबच उद्ध्वस्त झालंय. गॅस पाईपलाईन जोडताना कर्मचाऱ्यांनी केलेला निष्काळजीपणा भोजणे कुटुंबियांच्या जीवावर बेतलाय. कोल्हापुरातील कळंबा परिसरात राहणाऱ्या अमर भोजने यांच्या घरी 25 ऑगस्टला सायंकाळी गॅस पाईपलाईनची जोडणी करण्यात आली. मात्र गॅस पाईपलाईनला एंड कॅप न लावताच मुख्य वाहिनीतून गॅस पुरवठा सुरू करण्यात आला. त्यामुळे एंड कॅप नसल्याने गॅस गळती होऊन घरात मोठा स्फोट झाला आणि होत्याचं नव्हतं झालं. या दुर्घटनेत अमर भोजने यांच्या पत्नी शीतल भोजने, वडील अनंत भोजने आणि मुलगा प्रज्वल भोजने यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर मुलगी इशिका गंभीर जखमी झाली आहे. या घटनेमुळे अमर भोजने यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान पाईपलाईनमधून गॅस गळती झाल्यानेच स्फोट झाल्याचं फॉरेन्सिक अहवालात स्पष्ट झालंय. त्यामुळे तब्बल 15 दिवसांनंतर या प्रकरणी HP oil gas कंपनीच्या अधिकाऱ्यांसह ठेकेदार आणि Sitamata construction ED plus engineering global private limited कंपनीच्या चौघांवर जुना राजवाडा पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाय. शिवाय या प्रकरणी एका परप्रांतीय प्लंबरला अटक करण्यात आली आहे.
दिनांक 25 ऑगस्ट रोजी मनोरमा कॉलनीमध्ये भोजने कुटुंबीय राहत होते. त्या कुटुंबियांनी नवीन गॅस पाईपलाईनचं कनेक्शन घेतलं होतं HPCLचं. ते कनेक्शन घेतल्यानंतर त्यात दुर्घटना घडली आणि या दुर्घटनेमध्ये आतापर्यंत त्या भोजने कुटुंबियातले 3 व्यक्ती हे मरण पावलेले आहेत. सदर मयताचा तपास हा API Shri Vishal Patole हे करीत होते. त्यांच्या तपासामध्ये ह्या कंपनीचा हलगर्जीपणा निष्पन्न झालेला आहे. म्हणून त्या कंपनीचे इंजिनियर जे आहेत गौरव भट्ट ते आणि ज्या कंपनीने कॉन्ट्रॅक्ट घेतला होता पाईपलाईन गॅस पाईपलाईन करण्याचं त्या कंपनीचे सतीमाता कन्स्ट्रक्शनचे प्रोपरायटर मालक अमोल जाधव आणि जे देखरेख करण्यासाठी एक कंपनी नेमली होती त्या कंपनीचे हरीश नाईक आणि ज्यांनी काम केलं ते मोहम्मद हुजैर अशा 4 लोकांविरुद्ध तपासांती गुन्हा दाखल झालेला आहे. या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत एक मोहम्मद हुजैर जो उत्तर प्रदेशचा आरोपी आहे, ज्यांनी काम केलेलं आहे, त्याला अटक केलेली आहे. त्याची 2 दिवस PC मिळालेली आहे. इतर बाकी आरोपींना तपास ताब्यात घेऊन अटक करीत आहोत. त्यांच्या घरी LPG gas पण होता, परंतु त्या गॅसचा अपघात नाही हे आपल्याला ह्याच्यात लक्षात आलेलं आहे फायर ब्रिगेडच्या अहवालावरनं आणि त्यावरनं ते गॅस पाईपलाईनचीच दुर्घटना आहे असं त्यांनी सांगितलंय. त्या तपासावरनं फॉरेन्सिक सायन्सचे एक्सपर्टचं ओपिनियन आणि तसेच इतर विटनेस या सगळ्यांच्या याच्यावरून तपास करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
दरम्यान या कंपनीकडून शहरासह जिल्ह्यात बेकायदेशीररित्या काम सुरू असल्याचा गंभीर आरोप सामाजिक संघटनांनी केला आहे. प्रशासनाची परवानगी न घेताच खुदाई करण्यात आली असून गॅस पाईपलाईनचं काम देखील निकृष्ट असल्याचा दावा सामाजिक कार्यकर्ते रवी किरण हुक्केरीकर यांनी केला आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी अजून बळी जाण्याची वाट बघू नये, या प्रकरणी संबंधित कंपनीसह महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी देखील त्यांनी केली आहे. तर या प्रकरणी महापालिका प्रशासनाकडून चौकशी सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. मात्र यामध्ये भोजने कुटुंबच उद्ध्वस्त झाल्याने पुन्हा अशी घटना होऊ नये यासाठी लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाने याकडे गांभीर्याने बघणं गरजेचं आहे.
माझं नाव रविकिरण हुक्केरीकर आहे. जी कळंब्यामध्ये घटना घडली होती त्यामध्ये HPCL या कंपनीनं HP oil gas private limited या कंपनीला जॉईंट व्हेंचर म्हणून त्यांना अनाधिकृत केलेलं होतं. त्यानुसार HP oil company ही आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काम करत आहे. तर कळंब्यामध्ये जो विषय झाला होता, जी घटना घडली त्यामध्ये तिघा जणांचा मृत्यू झालेला आहे. त्या कंपनीनं जर परवानगी घेऊन त्यामध्ये त्याची डेप्थ किती असावी, परत यामध्ये कोणकोणत्या कंपनी सब कॉन्ट्रॅक्टर आहेत याची चौकशी करून परत त्यांना हे करून हे करणं गरजेचं होतं. पण त्याने कंपनीने तसं काहीच केलेलं नाही आहे. कंपनी विना परवाना सगळीकडे खुदाई करत सुटलेलं आहे. शासनाचा करोडो रुपयाचा महसूल कंपनी बुडवत आहे, पण आज देखील याकडे प्रशासन कानाडोळा करत आहे. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलेलं आहे, त्यामुळे ही घटना घडलेली आहे. जर प्रशासनाने याकडे त्वरित त्यावेळेला जर काम बंद करून त्यांच्यावर जर कारवाई केली असती तर हा प्रकार घडला नसता. जिल्हाधिकारी यांना माझी विनंती आहे की अजून किती जीवितहानी तुम्ही बघणार आहे, अजून किती कोल्हापुरांना पेटवणार आहे का? यावर लवकरात लवकर कडक निर्णय घेणे गरजेचं आहे, अन्यथा ही कंपनीचा परवाना रद्द करण्यात यावा. कारण की आज जर बघितला सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हा फक्त ते 4 लोकांच्या आहे, अहो ती इथली नाहीच आहेत. ज्या माणसांच्यावर करायचा होता, कंपनीवर करायचा होता, प्रकल्प प्रमुख त्यांच्यावर करणं गरजेचं होतं, ते विना परवाना केलेला आहे. प्रशासनाचे अधिकारी असतील महानगरपालिकेचे, त्यांच्यावर करणं गरजेचं होतं, पण त्यांनी तसं कोणत्याही प्रकारचा काहीच केलेला नाही आहे. त्यामुळे हा सरळ सरळ त्यांच्या म्हणजे न्याय मिळवून देतील असं वाटत नाहीये. हा ज्या अपघात घडला होता त्यामुळे काय झालं होतं, एक तर जोडणी तर चुकीचीच झाली होती, दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो कोणत्याही प्रकारचं परमिशन नाही आहे तरी सुद्धा केलं. यावर सुपरवायझिंग करायला सुपरवायझर असतात, प्रोजेक्ट मॅनेजर असतात, परत प्रोजेक्ट ज्यांना दिला त्यांचा मॅनेजर वेगळा असतो आणि प्रोजेक्ट जे करतात त्यांचा मॅनेजर वेगळा असतो, खुदाईचा मॅनेजर वेगळा, ह्याचा मॅनेजर वेगळा व महानगरपालिकेचा वेगळा. पण यांचं काहीच परमिशन नाही, काही नाही, तरी देखील यांनी हा काम करत सुटलेत. याच्याकडे सगळं दुर्लक्ष झालेलं आहे.